Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Good morning. So मित्रांनो, आजचा आहे मंडे, तर मग आता ऑफिसला जायचं आहे. मम्मीनं स्वयंपाक वगैरे केला आहे, फक्त चपात्या बाकी आहे, चपात्या बनवत आहे. आणि मम्मीनं आज मस्त माझ्या आवडीचं आहे ते ॲक्च्युली, म्हणजे की वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत बनवलं आहे. मम्मी चार वाजता उठली होती, चार वाजतापासून तर आता साडेआठ वाजायला पंधरा मिनटं बाकी आहे. <laughs> बघा, चार वाजता उठली आणि भरीत बनवलं. आता चपात्या बाकी आहे, फक्त चपात्या बनवते मम्मी. सो मम्मी मम्मी असते बाबा. बघा, सकाळी उठते माझ्यासाठी आणि वांग्याचं भरीत बनवायला लागली. गाईस, काही नाही, नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये रात्रीची बिर्याणी आहे, हो, रात्रीची बिर्याणी खाऊन घेतो. ओके. हे बघा गाईस, पप्पा डब्बे भरून देते आमचे. <laughs> मम्मीनं स्वयंपाक केला आणि डब्बे भरणं चालू आहे दोघांचा. Bye mummy, thank you. Guys, पप्पा मला सोडवायला येत आहे. गाडी चालू केली आता पप्पांना, स्कूटी मला ड्रॉप करत आहे पप्पा. <laughs> बंद झाली परत पप्पा. तर गाईस, पप्पानं मला सोडलं आहे. बघा, पप्पा तिथं आहे आणि बस पण आली आहे. सो मी जातो आता वाघोलीला.
बोला, खाली तुमचं काय आहे?
गाईस, वाघोलीला आलो आहे मी. आता वाघोलीवरून बस पकडायची विमाननगरची. सो आता धावपळ करावं लागेल, कारण की बस येत आहे आणि सिग्नल पण लागला एक तर. आणि मंडेमुळे एवढी जास्त ट्रॅफिक आहे ना आज, खूप जास्त ट्रॅफिक आहे इथं. त्यामुळे गाईस, वाघोलीची बस पकडायची आहे, सॉरी वाघोलीची नाही, अं, विमाननगरची बस पकडायची आहे. सो आता वेटच करत आहे मी आता बसचा. आणि मंडेमुळे एवढी जास्त ट्रॅफिक आहे ना guys, खूप जास्त ट्रॅफिक आहे आणि एवढी जास्त पब्लिक आहे बसमध्ये, खूप जास्त पब्लिक आहे. बघतो आता विमाननगरची बस येणार येणार म्हणजे आली वाटते. बसतो आता. एक लेवल तर पार केली आहे, आता सेकंड लेवल आहे, म्हणजे वाघोलीपासून तर विमाननगरपर्यंत जायचं, ती लेवल पार करावं लागेल. आणि मम्मीनं आज वांग्याचं भरीत दिलं आहे. मम्मी आज मॉर्निंगलाच उठली होती सात वाजता, तिनं बनवलं आहे वांग्याचं भरीत, ते पण खाणार. सगळ्यात पहिले तो ऑफिसला जायचं आहे. गाईस, ऑफिसला पोहोचलो आहे आणि आज मी पोहोचलो आहे नऊ वाजून पंधरा मिनिटाला, म्हणजे पंधरा मिनटं बाकी आहे साडेनऊला. आज लवकर आलो ऑफिसला, लवकर पोहोचलो.
आणि गर्दी एवढी जास्त होती ना, खूप जास्त गर्दी होती. मी काही ना चॉकलेट घेतले आणि सोप वगैरे घेतले अंदर पाहिजे खासाठी. सो त्यामुळे अंदर एक तर काही अलाउड नाही न्यासाठी, लपून न्यावं लागते. फोन तर अलाउडच नाही आहे. तर काहीच नाही काहीच, जातो मी अंदर, बसतो दहा मिनटं बसतो, मग माझं काम चालू करतो. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईस मी. गाईस टी ब्रेक झाला आहे, टी ब्रेकसाठी मी बाहेर आलो आहे आणि सरना पोस्ट अप्रुव्हलचे केसेस पाठवले होते. पण त्याच्यामध्ये असं काय झालं आहे की माझा झिरो बिझनेस होता आणि टॉपअपचा एक सतरा लाखाची केस होती आणि त्या दिवशी सात लाखाचा एक सेल झाला होता माझा, फ्रेश होते लॉगिंग. सो टोटल मिळून बावीस लाखाचा बिझनेस झाला आहे फक्त माझा. पंच्याहत्तर लाखाचा टार्गेट आहे. दोन महिने बरोबर काम झाले, पन्नास लाख केलं, मग पंच्याहत्तर लाख केलं. ह्या महिन्यात बिझनेसच नाही झाला, ह्या महिन्यात फक्त बावीस लाखाचा बिझनेस झाला आहे. आता बघू गाईस, झिरोवर होतो फक्त बावीस लाखावर आहो. फक्त आता पाच दिवस बाकी आहे महिना संपायला. पाच दिवसामध्ये बघू बिझनेस करावा लागेल, नाही तर नाही करावं, नाही होणार, बघू आता. सो काहीच आता जातो मी पोहा खासाठी, मला खूप भूक लागली आहे. आणि इथं कारचं बापरे सेटअप वगैरे बघा ना किती भारी लागून आहे. कार आहे ॲक्च्युली, अशी दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा. New car lock. काहीच पोहा झाला आहे, पोहाचा नाश्ता वगैरे केला आहे मी. सो आता अंदर जातो मी आणि बघतो यार, एक मोठी फाईल मा मारावं लागेल पन्नास साठ लाखाची. बघू आता पन्नास साठ लाखाची फाईल बघू, मारू. भेटला कस्टमर तर चांगला आहे. चला भेटतो तुम्हाला लंच ब्रेकमध्ये. हो गया धीरज सोबत ब्लॉग नाही काढलाय.
हो, मी आलोच नाही ना, मी येतच पण नाही.
तो धीरज, कसं चाललंय तुझं काम?
मस्त चालू आहे, सिक्युअर.
आज ताई मम्मीनं वरण दिला आहे, भात दिलाय, चपाती आणि वांग्याचं भरीत आहे. आणि रोहितला एवढा आवडला आहे ना, तो बोलतोय की एक नंबर आहे बोलतोय. ए पसंत आहे ना? हां दे ना एक टेस्ट कर ना तो,
खातो ना मी, तू पण घे ना. मी तुझ्यासाठी थांबलोय, तुझी वाट पाहतोय.
टेस्ट करून सांग कसं बनवलं आहे.
अरे, एक आंटीनी बनवलं, आपण लोड घेतोय. भारी आहे.
अरे खाल्लं पण नाही तरी होय.
आम्ही खाल्लं ना, हे घे आणखीन एक घास खातो.
काय काय
आवडलं मला.
बरीच खूप दिवसानंतर मम्मीच्या हाताचं ते पण
आज दाल राईस वगैरे आहे.
एक नंबर आहे खरं.
करू का? करू बंद.
मम्मीच्या हाताला सकाळी सुटली होती मम्मी.
मग काय?
तो धीरज, कसं चाललंय तुझं काम?
मस्त चालू आहे. लॅबच्या प्रोसेसला आहे मी.
मस्त चालू आहे. कुठल्या लॅबमध्ये काय असतंय?
Lab loan against property.
अच्छा, loan against property.
Property law mortgage ठेवून आपण लोन देतो कस्टमरला.
अच्छा, प्रॉपर्टीच्या याच्यामध्ये आहे लोनमध्ये. मी डॉक्टर लोनमध्ये आहे.
इन्सेंटिव्ह इन्सेंटिव्ह भारी आहे.
हम्म.
सो आता
संडेचं फिक्स.
नेक्स्ट संडे, हो
हा, कमिंग संडे हा वाला. नेक्स्ट संडे तर कालच गेला. कमिंग संडे.
नेक्स्ट संडेला जाऊ कुठेतरी, आता बनवू प्लॅन.
शूट.
कालचा संडे तर मी फॅमिलीसोबतच होतो आणि हा याचा प्रोग्राम होता कुठेतरी, म्हणजे प्रोग्राम म्हणजे घरचाच प्रोग्राम होता, त्यामुळे आता आम्हाला झाला आहे आता लंच ब्रेक.
हो, फॅमिली प्रोग्राम होता माझा. हो,
सो आम्ही जेवण करतो.
मी पण जेवलो, फ्रुट्स खाल्ले मी.
कुठं खाल्ले? तर ठीक आहे, मी जेवण करतो.
जेवण.
गाईस माझं जेवण झालं आहे. सो जेवण खाल्लो आहे मी, जेवण केलं आहे. तर मी आता अंदर जातो, तुम्हाला आता ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईस. बाय. गाईस ऑफिस सुटलं आहे माझं, साडेसात वाजले आहे. सो मी बस स्टॉपला जायचं आता, बस स्टॉपला जातो, बस पकडतो. आठ वाजताची बस आहे, दहा मिनटं वेळ आहे. सो आठ वाजताच्या बसनं जातो मी वाघोलीला. गाईज वाघोलीला पोहोचलो आहे मी. आता वाघोलीवरून मी लोहगावची बस पकडतो. खूप गर्दी आहे बाबा आज मंडेमुळे, मला बस पकडायची आहे. घराकडे आलो आहे मी. सो आता पायदळ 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 जात आहे मी. आणि आज ना मंडे, मंडेमुळे एवढी जास्त ट्रॅफिक असते आणि पब्लिक पण असते, ऑफिस वगैरे असते ना सगळ्यांचं, त्यामुळे खूप जास्त पब्लिक होती, ट्रॅफिक होती. सो गाईस आता घराकडे आलो आहे. आता मी पायदळ पायदळ जात आहे घरी, फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला गाईस मी. गाईस घरी आलो, घरी आल्यानंतर मी जेवण केलं आणि मी खूप दमलो आहे गाईस. आता मला झोप लागली आहे सध्या, तर मला आरामाची गरज आहे. सो मी आराम करतो, मग की सकाळची दगदग, मग ऑफिसचे कामं, त्यामुळे खूप दमलो आहे मी. तर मी आता आराम करतो. मी जेवण केलं आहे, मग पप्पा पण झोपले आता. सो मी पण आता आराम करतो. तर आजचा काय गाईस ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.